तुम्ही विचार करत आहात. आज सकाळी तुम्ही उठला, बघा तुमचं घर नजरेसमोर आणा. तुम्ही शाळेत यायची तयारी केली, तुम्ही रस्त्याने शाळेत येताय. बघा तुम्ही आजूबाजूला पाहत पाहत शाळेत येताय, डोळे मिटलेले. तुम्हाला रस्त्याने जाणारे कुत्रं दिसतंय. कुत्रं बघा, डोळे मिटलेले, तुम्ही कुत्रं बघताय. कुत्र्याची आकृती नजरेसमोर आणा. बघा कुत्र्याला तोंडापासून शेपटापर्यंत. जर का तुम्हाला दोन्ही चित्राला
आनंदराव घनवट. मी या शाळेमध्ये माझी नोकरी 16 वर्ष झालेली आहे आणि या शाळेमध्ये 9 वर्ष काम करत आहे. आज जो कार्यक्रम झाला अंधश्रद्धा निर्मूलन, हा खूप छान झाला. पोद्दार सरांनी 9वी अच्या मुलांना मार्गदर्शन केले. त्यांनी पूर्ण अंधश्रद्धा निर्मूलनासाठी काय काय करावे किंवा त्याची PPT तयार केलेली आहे आणि सुंदररित्या त्यांनी त्या विद्यार्थ्यांना समजून सांगितले. दुसरा म्हणजे आपले बोराटे सर, ते नेहमीच या शाळेला भेट देतात आणि हा कार्यक्रम म्हणजेच कोणता तर अंधश्रद्धा निर्मूलन हा कार्यक्रम सादर करतात. यावर्षी त्यांनी 7वी अ च्या वर्गामध्ये एक ॲक्टिव्हिटी घेतलेली आहे, त्याचं नाव आहे मेडिटेशन. आणि मुलांना खूप छानरित्या त्यांनी हे समजून सांगितलेले आहे. त्यामध्ये त्यांनी एक चित्र काढायला सांगितले आणि नंतर पुन्हा मेडिटेशन करायला लावलं आणि पुन्हा एक तेच चित्र आठवून काढायला सांगितले. आणि असं झालं की त्या मुलांच्यामध्ये जे पहिलं चित्र काढलं होतं आणि दुसरं चित्र काढलं होतं त्यामध्ये खूप फरक जाणून आला. म्हणजे दुसरं जे चित्र काढलं होतं ते सुंदर आलेलं आहे किंवा जे पहिल्यापेक्षा छान आलेलं आहे. आणि त्यांनी सांगितलं जर तुम्ही दररोज मेडिटेशन केलं तर तुमच्या अभ्यासामध्ये सुद्धा चांगला असा बदल तुम्हाला दिसेल. आणि त्यांनी वर्षभर ही ॲक्टिव्हिटी मुलांना करायला सांगितली. त्यातून खरंच फायदा होणार आहे, सर्व मुलांना फायदा होणार आहे. आम्ही आमच्या शाळेमध्ये प्रार्थनेच्या वेळेला हे 5 मिनिटाचं मेडिटेशन घेणार आहोत आणि त्यामुळे सगळ्याच मुलांना फायदा होणार आहे, तसंच शिक्षकांना सुद्धा फायदा होणार आहे. बघा, आज जर बघितलं आपण तर तणावाचं वातावरण आपल्या इथं झालेलं आहे. आपल्या घरामध्ये, शाळेमध्ये खूप ताणतणाव आहे आणि हा जर ताणतणाव घालवायचा असेल तर आपल्याला मेडिटेशन करणं महत्त्वाचं आहे. सर्वांनी मेडिटेशन करावं हीच विनंती. धन्यवाद.
आमच्या शाळेचे नाव त्रिंबकराव काळे विद्यालय मलवडी. माझे नाव चेतना. आज आमच्या वर्गात अंधश्रद्धा निर्मूलन समिती या निमित्त एक कार्यक्रम झाला. त्यामध्ये आम्हाला वाय नावाची छोटीशी फिल्म दाखवली. त्यामध्ये आम्ही खूप काही काही शिकण्यासारखं घेतलं.
ते आडवं जाणं, पाल चुकचुकणं, पांढऱ्या पायाची बोलणं, हे सगळं नाही झालं पाहिजे.
असं होतं की की काय माणसं अंधश्रद्धा निर्मूलन असं मानतात, तसं आपण मानले नाही पाहिजे. असं काय खरं नसतंच, सगळं खोटं असतं.
चंद्र देवकर. मी त्रिंबकराव काळे विद्यालय मलवडी इथे शिकते. आज आमच्या शाळेत छोटासा कार्यक्रम झाला. तिथे अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांचे काही सर आले होते. त्यांनी आम्हाला अतिशय पटवून म्हणजे अतिशय जास्त पद्धतीने मोठी माहिती समजावून सांगितली.
समजून.
अंधश्रद्धावर कोणीही विश्वास ठेवला नाही पाहिजे. सर्वांनी सर्वांशी चांगलं वागलं पाहिजे.
मी आसावरी जगदाळे, त्रिंबकराव काळे विद्यालय मलवडी येथे शिकते. आज आम्हाला एक छोटीशी फिल्म दाखवली व्हाय नावाची. त्याच्यामध्ये एक सीन होता, ते एका बाईच्या अंगात आलं होतं. तर ते अंगात येण्यामागचं एखादा आजारसुद्धा असू शकतो किंवा तिच्या घरी तिचा छळ होत असेल तर त्यांना ही करण्यासाठी ती मुद्दाम करत असेल किंवा तिला तो छळ होणारा सहन नसेल होत, मग त्याच्या मागे तिने हे केलं असेल की यांना आपण सबक शिकवूया.
माझे नाव ऐश्वर्या सोमनाथ कुंभार. आमच्या शाळेत अंधश्रद्धा निर्मूलनबद्दल का हा या नावाची फिल्म दाखवली. तर का हा प्रश्न विचारायला पाहिजे. कोणतीही गोष्ट घडली तर एखादा गोष्ट घडली त्याच्या मागं कोणतं रिझन आहे ते आपण विचारायला पाहिजे.
ते का घडलं त्याला आपण सारखं विचार केला पाहिजे, कशामुळे घडलं, काय घडलं आपला.
माझ्यासोबत आहेत प्राचार्य सोपानराव बोराटे. यांचा आणि माझा परिचय 10 वर्षापूर्वी झाला आणि त्यांनी एक नाविन्यपूर्ण कल्पना अंधश्रद्धा निर्मूलन समिती पुढे मांडली. त्यांच्या वडिलांच्या स्मृतिप्रित्यर्थ दरवर्षी कुठलंही कर्मकांड करण्याच्या ऐवजी आपण एक वैज्ञानिक विचार विद्यार्थ्यांच्यामध्ये द्यावा याच्यासाठी प्रबोधनात्मक कार्यक्रम शाळाशाळांमध्ये राबवावे अशी कल्पना त्यांनी मांडली आणि ती आम्हाला देखील खूप आवडली. त्याच्यामुळे आम्ही दरवर्षी त्यांच्या वडिलांच्या स्मृतिदिनी 1, 2, 3 ऑगस्टला या भागातील दहिवडी भागातील शाळांमध्ये येतो. शाळांमध्ये प्रत्येक मुलांना वैज्ञानिक दृष्टिकोन देण्यासाठी जे जे शक्य आहे ते ते आम्ही या ठिकाणी सप्रयोग व्याख्यानाद्वारे सादर करतो. असा हा उपक्रम करणारे सोपानराव बोराटे यांना अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने धन्यवाद द्यावे तेवढे थोडेच आहेत. अशा प्रकारे कर्मकांड टाळून समाजाने वेगळा उपक्रम करण्याची खरंच गरज आहे. त्यांचे मनःपूर्वक आभार.
नमस्कार. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सातारा यांच्या वतीनं माण तालुक्यामध्ये आम्ही दरवर्षी 3 दिवसांची एक प्रबोधनमाला चालवत असतो. त्याचं निमित्त आहे आमचे वडील कैलासवासी बापूराव शिवराम बोराटे यांची पुण्यतिथी. या पुण्यतिथीच्या निमित्तानं आम्ही अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सहाय्यानं माण तालुक्यातील विविध हायस्कूल्समध्ये 3 दिवस दररोज 2 हायस्कूल्स याप्रमाणे साधारणपणे 6 हायस्कूल्समध्ये वैज्ञानिक प्रयोग जे करमणुकीच्या माध्यमातून सादर केले जातात आणि त्यामधून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक जाणीवा विकसित करण्याचा प्रयत्न केला जातो. आम्हाला खात्री आहे अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीनं सुरू केलेलं हे काम काही दिवसानंतर माण तालुक्यामधील अंधश्रद्धा बऱ्यापैकी कमी झालेलं दर्शवेल. अंधश्रद्धा निर्मूलन समिती आम्हाला जे सहकार्य करते आहे त्या सहकार्याबद्दल बोराटे कुटुंबियांच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो.
नमस्कार साथियों, कैलासवासी बापूराव बोराटे यांच्या स्मृतीनिमित्त डॉक्टर सोपानराव बोराटे यांनी दरवर्षी या माण तालुक्यातील किमान 5 ते 6 शाळांना प्रबोधनात्मक माला सुरू केलेली आहे आणि त्या प्रबोधनाच्या निमित्तानं आणि महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती ही प्रबोधनाच्या पातळीवर त्यांच्या सहकार्यानं गेले 8-10 वर्ष सातत्यानं प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवित आहे. अशा प्रकारे प्रबोधनात्मक कार्याची आणि कार्यक्रमाची समाजामध्ये नितांत गरज आहे. ही गरज जशी बोराटे सरांनी ओळखली आणि कृतिशील पाऊल उचललं, तसंच महाराष्ट्रातील इतर जिल्ह्यामध्ये ठिकठिकाणी किंवा सातारा जिल्ह्यातील इतर ठिकाणी ज्यांना वाटतं की प्रबोधनात्मक पातळीवर जाऊन काहीतरी करावं, त्यांनी जर पुढाकार घेतला तर महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती निश्चितपणे त्यांना सहकार्य करेल असं आवाहन करतो आणि या प्रबोधन मालिकेच्या सांगता समारंभ प्रसंगी आपणा सर्वांना धन्यवाद देतो.